इथे आपण बनवणार आहोत सोयाबीन राईस. तर आपण पहिल्यांदा इथे तांदूळ घेऊया. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे हा. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. जसं आपण नॉर्मल राईस शिजवतो ना तसं आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आता एक 5 मिनिटं आपण ह्याला भिजत ठेवूया. 5 मिनिटं झालेले आहेत, तांदूळ छान असे आपले भिजलेले आहेत. आता आपण हे कुकरमध्ये काढून घेऊया. पाणी घालून घेऊया, मीठ टाकूया आणि थोडं हलवून घ्यायचं. झाकण लावून घेऊया. इथे आपल्याला नॉर्मल शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला राईस छान शिजेल. इथे आपण सोयाबीन घालून राईस बनवणार आहे. तर आपल्याला सोयाबीन भिजवण्यासाठी पाणी तापवायचं आहे. छान असं पाणी आपण हे उकळून घेणार आहोत. एकीकडे आपण राईस शिजायला लावलेला आहे आणि एकीकडे आपण पाणी ठेवलेलं आहे. राईस शिजतोय तोपर्यंत आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेऊया. बघा पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण इथे गॅस बंद करूया आणि याच्यामध्ये सोयाबीन घालून घेऊया, म्हणजे सोयाबीन छान असे भिजतील. सोयाबीन आपण इथे भिजत ठेवायचे जरा एक 5 मिनिटं. एक 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण इथे गॅस बंद करूया आणि कुकर थंड होऊन देऊया. बघा इथे सोयाबीन आपले छान भिजले गेलेले आहेत, त्याच्यामुळे थोडंसं थंड पाणी टाकूया.
बघा इथे सोयाबीन थंड झालेले आहेत. आता आपण हे पाण्यातून काढून घेऊया. यातलं पाणी छान असं पिळून घ्यायचं. बघा इथे कुकर छान थंड झालेला आहे. आता आपण हा खोलूया. बघा राईस इथे छान असा शिजलेला आहे. एकदम छान आपल्याला असा शिजवून घ्यायचा होता हा राईस. बघा कढईमध्ये तेल आपलं छान गरम झालेलं आहे. थोडंसं तूप घालूया. इथे आपण एक मिरची टाकलेली आहे कापून. कांदा टाकूया. कांदा छान असा परतून घ्यायचा इथे. बघा कांदा छान परतला गेलेला आहे. इथे आपण मीठ टाकूया थोडंसं. मीठ इथे आपण थोडं टाकलेलं आहे कारण आपण राईस शिजवताना मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे थोडं. अद्रक लसूणची पेस्ट, गॅस मीडियम करून घेऊया. आता इथे आपण 1 ते 1.5 चमचा ही शेजवान चटणी टाकूया. छान असं हलवून घेऊया. मसाले छान असे एकसारखे परतून घ्यायचे. धने पावडर, थोडासा गरम मसाला, हळद. आता इथे आपण सोयाबीन घालून घेऊया. लाल तिखट आणि थोडी कोथिंबीर टाकूया. थोडं इथे पाणी घालून आपल्याला एक 5 मिनटं सोयाबीन शिजवून घ्यायचे आहेत.
आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक 5 मिनटं शिजून देऊया. बघा इथे सोयाबीन आपले छान आता शिजले गेलेले आहेत आणि यातलं पाणी पण बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये राईस टाकून घेऊया. आता याला हलवून घेऊया. चवीला खूपच टेस्टी असा हा राईस बनतो, सोयाबीन शेजवान राईस. बघा कलर किती मस्त आलेला आहे. जास्त मसाले न वापरता आहे ना झटपट बनणारा असा हा राईस आहे. वरनं थोडी कोथिंबीर टाकूया आणि एक 5 मिनिटं इथे झाकून ठेवूया. बघा इथे एक 5 मिनिटं झालेले आहेत. राईस छान आपला इथे शिजला गेलेला आहे. मस्त आपला सोयाबीन शेजवान राईस इथे तयार झालेला आहे. इथे सर्वात शेवटी आपल्याला थोडासा लिंबू पिळून घ्यायचा याच्यावरती आणि वरनं थोडीशी चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकायचं आहे आणि ते मिक्स करून घेऊया.